बघा, शिष्यवृत्तीमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न येतो की सहाला अठरा तर सातला किती? सगळ्यात अगोदर आपल्याला काय वाटतं रे? सहा गुणुले तीन असेल बाबा, सायंत्रिक अठरा, तीन न सातला बी गुणू सात त्रिक एकवीस, म्हणजे किती येईल रे?
एकवीस. एकवीस.
पण एकवीस पर्यायमध्ये आहे का बघायचं, कारण आपल्याला ज्या वेळेला प्रश्न विचारता पर्याय पर्याय सुद्धा दिलेले असतात. पर्याय काय आहे? बत्तीस, छत्तीस, चोवीस, बेचाळीस. मग ह्या ठिकाणी एकवीस आहे का पर्याय?
नाही.
नाही, म्हणजे एकवीस हे उत्तर नाही.
नाही.
मग आपण आता दुसरी पद्धत बघू. बघा, ह्या सहाचा वर्ग किती येते रे?
छत्तीस.
छत्तीस. सहा न तीन ला गुणा, सायंत्रिक सातचा वर्ग
अठरा. एकोणतीस. एकोणपन्नास.
एकोणपन्नास, चार न नऊ ला गुणा, चार नव्हे
छत्तीस. छत्तीस.
छत्तीस.
बघा छत्तीस आहे का बघा पर्याय.
होय.
पर्याय नंबर आपण काय केलं, सात आणि सहाचा वर्ग संख्या काढली.
दोन. वर्गसंख्या काढला.
कळलं का?
होय.
सोपं आहे अवघड आहे?
सोपं.